Hello. Hello.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth बोला ताई. हॅलो.
हा
हा, आला आला.
हा, आला आहे का वेळ?
हो हो, बोला ना ताई.
नाही, कसं आहे ते मागच्या वेळी मी याचा मनोकामना देवीचा हे अनुभव शेअर केला ना, मला ताई तुम्ही बघितलं का?
हो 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 हो.
तर ते मला ज्योती भास्कर जयंत साळगावकर करांचा, त्यांनी मालवणमध्ये ते गणपती मंदिर बांधलं ना,
हं. हा. हां. हो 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 हो.
तर त्याचे मी तुम्हाला फोटोग्राफ पाठवले, तर त्याच्या संदर्भात मला सांगायचं होतं.
हा हा, सांगा ना ताई.
हा, तर सगळ्या सेवेकऱ्यांना माझा नमस्कार.
हां.
तर आजचा जो माझा अनुभव आहे ते ज्योती भास्कर जयंत साळगावकर यांचा आहे.
हां.
तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की 2003 ते 6 च्या दरम्यान मी माझ्या कॉलेज निमित्त मी माझं वास्तव्य मालवण इथं होते.
हं. बरोबर. हं.
तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की आता ते या जगात नाही आहे साळगावकर आणि कालनिर्णय.
हा, कालनिर्णय मध्ये त्यांचंच सगळं असायचं ना ते माहिती.
हो हो. आणि कालनिर्णय म्हणजे काय आहे, तर ते कालनिर्णय जे आहे तुम्हाला त्यांची दुसरी बाजू माहित नाही आहे. तर ज्योती जयंत साळगावकर हे जगप्रसिद्ध ज्योतिषी होते.
हो हो.
आणि त्यांचा गणपतीचा अभ्यास खूप होता.
हम्म.
आणि तर त्या निमित्त आणि त्यांनी काय केलेलं, ते पंतप्रधानापासून ते राष्ट्रपतीपर्यंत सगळ्यांचे भविष्य सांगायचे, ते खरी व्हायचे.
हो हो.
आणि ते त्यांचं आणि काय झालं, त्यांच्या आधी मला पुस्तकांचं वाचनाचा छंद आहे ना, या भविष्यावर आधारित दूरचे दिवे नावाचं पुस्तक मी वाचलेलं होतं.
हा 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 हा. अच्छा. हा.
दूरचे दिवे, ते दूरचे दिवे त्याच्यामध्ये त्यांनी भविष्य सांगितल्यावर आलेल्या गोष्टींचा म्हणजे अनुभव त्यांना कसे आले त्या संदर्भात सांगितलेले.
हं. हां. हं.
तर महत्वाचं म्हणजे काय, तर ते मूळचे मालवणचे आहेत.
हं.
आणि नंतर ते कालनिर्णय ज्योतिष वगैरे नंतर काय हे निमित्त ते पुण्याला सेटल झालेले आहेत.
हं, हं, हं.
तर तिथं त्यांची दोन मुलं पण आहेत त्यांच्यासोबत कामासाठी वगैरे. तर त्या संदर्भात ज्यावेळी मी तुम्हाला मागच्याही वेळी मी शेअर केलेला होता माझा अनुभव आणि कशा पद्धतीनं माझं भविष्य सांगितलेलं वगैरे.
अच्छा. हं, हं.
तर वेळोवेळी मला त्यांना भेटण्याचा योग आला.
हां, हां, हां.
तर
हां, अरे वाह!
हा,
किती भाग्यवान हो ताई तुम्ही.
हो हो हो. तर 2004 मध्ये ताई त्यांचं एक हा तर
हं. हं.
तिथं सागर किनारा म्हणून हॉटेल आहे याच्यामध्ये मालवणमध्ये, तर तिथं मी बसलेले होते.
हं, हं.
तर त्यांचा ड्रायव्हर ते नेहमी त्या हॉटेलमध्ये उतरायचे सागर किनाऱ्यावर.
अच्छा, हां.
मला बघितल्यावर मला म्हणले, मॅडम तुम्ही इथं? हो, माझं आवडतं हॉटेल आहे म्हटलं सागर किनारा.
कोण बोललं? नाही, कोणी विचारलं तुम्हाला?
बरं, त्यांनी जयंत साळगावकरनी.
अच्छा, तुम्हाला एवढे पर्सनली ओळखायचे ते?
ताई पर्सनली ओळखायचे ते.
अरे बापरे! कसं काय?
तर माझे ऋणानुबंध झालेले होते ताई ते.
अच्छा, काय कमाल, कमाल.
आणि त्याच्यानंतर ताई मग त्यांनी सांगितलं की असं असं मी मालवणच्या ठिकाणी माझ्या 2 प्लॉटची जागा आहे, तिथं मी आता मोठं गणपती मंदिर बांधतेय.
हं, हं. हं, हं.
आणि मग त्या उद्घाटन आहे त्याच्या, म्हणजे बांधकाम चालू होतं, तर उद्घाटन आहे, तर त्या उद्घाटनाला तुम्ही या, मला त्यांनी सांगितलं.
हां, हां. अरे वाह! हं.
हा, तर मग ठीक आहे म्हटलं. तर एक 3-4 महिन्यामध्ये त्यांचं बांधकाम सुरू झालं.
हं.
आणि त्यांनी आतमध्ये बघितलं तर किती सुंदर मूर्ती आहे आणि ती मूर्ती आहे, गणपती आहे, त्याच्या बाजूला त्याच्या बायका आहेत आणि संबंध
हं, हं, हं. हं. हां. हां. रिद्धी-सिद्धी.
सांगितलं काय माहितीये, ते जे आहे संबंध गणपती तो 5 किलो त्या काळामध्ये कितीतरी किलो सोन्याच्या पत्र्याने हे केलेलं आहे, कव्हरिंग केलेलं आहे त्याला.
हं, हं. हं. बापरे! ओह!
तुम्ही फोटोमध्ये मी पाठवलंय त्याच्यामध्ये बघा.
अच्छा, हां, नक्की बघेल मी.
आणि त्याच्यामध्ये सोन्याचं कव्हरिंग केलेलं आहे.
ओह!
आणि हा, आणि गाभाऱ्यामध्ये, आणि पूर्वीच्या काळी कसं होतं ते आतमध्ये थोडंसं जाऊ देत होते, पण आता ते, आणि त्यांनी काय झालं, तुम्ही ज्यावेळी बरं याच्यामध्ये एंट्रन्स करतात त्या, तो हे जे त्यांनी बांधलेलं देऊळ आहे ते 2004 मध्ये त्यांनी बांधलं.
हां. हं. हां. हां. हां.
आणि स्टार्टिंगला ते माझी कल्पना तिथं एरियाचं नाव मला माहित नाही, पण बरं समुद्रकिनारी जो रोड जात आहे त्याच्या अलीकडच्या रोडला आहे. तिथं कुणालाही विचारलं साळगावकरांचं गणेश मंदिर ते सांगतात.
हां. ओह!
आणि मग ताई तिथं गेल्यावर तिथं आतमध्ये गेला ना तुम्ही, दोन तिथं हे आहेत हत्ती छानपैकी असं सोंड वर करून.
हं. हां.
त्याच्या आतमध्ये गेला तर गाभारा आहे. आणि त्या गाभाऱ्यामध्ये घुमटामध्ये तुम्ही बघितलं तर सगळ्या बाजूनी अष्टविनायक कोरलेले आहेत त्यांनी, अष्टविनायक.
अच्छा, हां. वाह!
आणि त्या अष्टविनायकाच्या खाली असं त्यांनी एक चबुतरा टाईप म्हणजे याचच केलेलं आहे, मार्बलचं वगैरे काम.
हं. हां, हां. हं.
त्याच्यावर उभं राहून गणपतीच्या समोर त्यांनी एक उंदीर ठेवलेला आहे. आणि त्याच्या पुढे उभं राहून जर तुम्ही काहीही
हं. हां.
हां.
इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा पूर्ण होते. म्हणजे असं त्यांना, हा त्यांना ज्योतिष गणपतीचं नॉलेज होतं खूप.
अरे वाह!
मग त्याच्या अनुसरून त्यांनी ते गणपतीचं मंदिर बांधलेलं आहे.
हां, हां, हां. ताई किती धन्यवाद देऊ तुम्हाला. किती छान सांगताय हो तुम्ही ही माहिती.
आणि ताई हा, आणि मग ते 2004ला मी वर्तमानपत्र कॉलेजच्या याच्यामध्ये वर्तमानपत्रामध्ये वाचलं की असं असं त्याचं ओपनिंग आहे म्हणून.
हं. हं.
तर मला तर आधी 3-4 महिने आधी ज्योती भास्कर साळगावकरांनी मला आमंत्रण दिलेलं होतं.
हां, हां, हां. हां, हां.
आणि मी त्या दिवशी गेले, मग तिथं बघितलं तर एकदम झुंबड लागलेली होती आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जायला.
हं.
आणि त्या झुंबड लागलेली होती.
ओह!
तर त्याच्या आधी मी थोडं एक दीड तास जाऊन बसले, तर त्यांचं काय प्रतिष्ठापना, गणपतीची प्रतिष्ठापना होत होती.
हं. अरे वाह!
आणि ज्योती भास्कर साळगावकर त्यांच्या मिसेस वगैरे त्यांच्या हस्ते ते करत होते सगळे.
अरे वाह, वाह!
आणि सगळ्या यांचा ब्राह्मणांचा जयघोष मंत्रघोष वगैरे चालू होता ते सगळं.
बापरे!
आणि त्याच्यानंतर म्हणजे एक दिवस, जवळजवळ 2 दिवस असं की त्याच्यामध्ये जायला अजिबात मुंगीलाही पाय ठेवायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती ताई त्या याच्यामध्ये, मंदिरामध्ये.
हं. ओह! बरोबर.
मग ते नंतर नंतर मला दुसऱ्या दिवशी मी गेले तरी सुद्धा मग एका साईडला तिथं तिथं काय आहे तुम्हाला माहित आहे की याच्यामध्ये नारळाची झाडं वगैरे असतात, तर एका साईडला तिथं साळगावकर उभे होते.
बापरे! हं. हं. हं.
तर मला म्हटलं, आला का मॅडम तुम्ही?
हं.
मी म्हटलं, अहो मला जाताच येईना, दर्शन घेता येईना.
हं.
तर ते म्हणाले गर्दी कमी होते मग घ्या.
<chuckles>
मग मी म्हटलं, अहो साळगावकर साहेब, एवढी गणपतीची मंदिर आहेत, तर तुम्ही कशासाठी हे मंदिर उभारलं?
<chuckles> हं.
मी डायरेक्ट त्यांना प्रश्न विचारला.
हां, हां.
तर ते म्हणाले की माझं पूर्वीपासूनच आम्ही मूळचे म्हणाले मालवणचे, आणि पुढच्या पिढ्या आम्ही स्थायिक झालो पुण्यामध्ये.
हं. हां, हां, हां. हं.
आणि या माझ्यानंतर माझी मुलं आहेत, नातवंडे आहे, त्यांचं काहीतरी आपलं आपल्या मूळ ठिकाणी आदोळी वगैरे म्हणतात ना, एखादं असावं म्हणून त्याच्यासाठी मी खून म्हणून मी म्हणाले हे मंदिर बांधलेलं आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि मी म्हटलं तुम्ही तर तिथं त्या काळामध्ये ताई त्यांनी जी गणपतीची मूर्ती जी होती ती त्यांनी त्यावेळी 5 कोटी रुपये खर्च केलेले होते त्या मूर्तीसाठी.
ओह! हं. बापरे, बापरे!
हो, तुम्ही बघा ते मी सोन्याचाच गणपती येतो.
हो.
तर मग मी त्यांना विचारलं, म्हटलं गणपतीसाठी एवढं तुम्ही का हे केलं म्हटलं, खर्च केला?
हं.
तर त्यांनी मला उत्तर दिलं, ते हे बघा मॅडम म्हणाले, एक तर गणपती हे जे मालवण आहे हे पर्यटन स्थळ आहे आणि माझी इच्छा अशी आहे की हे गणपतीचं मंदिर आहे, नुसतं मंदिर नसून तिथं प्रोफेशनलिझम सुद्धा म्हणजे नुसतं आपण स्पिरिच्युअल म्हणजे स्पिरिच्युअलिझम बरोबर प्रोफेशनलिझम सुद्धा अंगीकार केलं
हां. हं. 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 हो.
तर त्याच्याबरोबर इथं एक 50-60 लोकांना रोजगार मिळेल ना.
हं.
आणि त्या निमित्तानं इथं माझ्या मुलांना पुढच्या पिढीला त्याची आठवण राहील आणि एक 100 लोकांना रोजगार मिळेल.
हो. हो.
आणि त्यामुळे मी हा विचार केला की इथं आपण एक गणपतीचं मंदिर म्हणजे सायन्सनुसार मी बांधलेलं आहे.
हं, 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 हं.
मग यांनी मला ते सांगितलं. मग त्यानंतर मला कळलं, तर ते म्हणाले मॅडम तुम्हाला काही इच्छा असेल तर तिथं ते जे समोर हे केलेलं आहे दगडामध्ये नक्षीकाम केलेलं आहे त्याच्यामध्ये उभं राहून तुम्ही इच्छा बोलू शकता मला म्हणाले.
हां. हं. हां, हां.
आणि नंतर ते काही कामासाठी गेले.
हां, हां.
मग तिसऱ्या दिवशी मी आतमध्ये गेले आणि तिथं त्यांनी मला सगळं ते तिथं त्यांनी जे भटजी नेमले होते त्यांनी व्यवस्थित दर्शन वगैरे घेतलं, बघितलं, खूप सुंदर ते देऊळ वगैरे.
हां. हं.
आणि नंतर जोपर्यंत मी मालवणमध्ये होते त्या मंदिरामध्ये जात राहिले ताई.
वाह! अरे वाह!
आणि हे 2004 ची गोष्ट आहे. तर त्यांच्या याच्यामध्ये मी ऐकलेलं होतं की ते गणपतीचे मोठे उपासक होते आणि त्यांना काय काय गोष्टी कळायच्या.
हां. हं. हो, हो.
आणि दुसरी गोष्ट त्यांना एकानं विचारलं की जगामध्ये गणपतीचे खूप लोक, कारण इंडोनेशिया वगैरे मलेशिया इकडं सगळीकडं त्याचे उपासक आहेत, तर त्यांनी ते उत्तर दिले गणपतीचे उपासक करतात पण त्याच्यापेक्षा साईबाबाची उपासना ज्यादा करतात लोक, असं त्यांनी सांगितलेलं त्यांच्या ह्याच्यामध्ये.
हं. हं. हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
खूप त्यांचा म्हणजे अभ्यास होता ताई त्या संदर्भात.
हो.
आणि मग आणि त्याच्यानंतर याच्यानंतर ताई 5-6 महिन्यामध्येच मला याच्यामध्ये टीव्हीवर बातमी मिळाली की त्यांचं म्हणजे स्वर्गवास झाला म्हणून.
तर हं. देहावसान. हं. खूप वाईट वाटलं होतं तेव्हा मला पण.
मग ते हो हो. आणि ताई तुम्हाला मी स्पेशली त्या तुम्हाला जे फोटो पाठवलेत आता व्हॉट्सअपवर, तर त्याच्यामध्ये ते मंदिराचे फोटो आहेत, प्लस एंट्रन्स आहे बघा, किती सुंदर ठिकाणी त्यांनी ते मंदिर बांधलेलं आहे.
हं. हं. हां, हां. हं.
आणि दुसरी गोष्ट की त्या मंदिराच्या ठिकाणी त्यांनी स्वतंत्र फोटो, त्यांना फोटो पण मी पाठवले ताई तुम्हाला.
हो ना. हं. हं.
तुम्ही बघितलं का ते?
नाही, अजून काही बघितलं नाही.
नाही, मी तुम्हाला हे केलेलं आहे, ते बघा तुम्ही. तर मग ते स्पेशली आज मी तुमच्यासाठी ही ज्योती भास्कर जय म्हणजे ते अनुभव कसं मी त्यांना सेवेकरांना मी हे सांगू इच्छिते की नुसतं देवाचं नाव घेऊन उपयोगाचं नाही.
बघते, बघते. हं.
त्यांनी मला सांगितलं की स्पिरिच्युअल म्हणजे देवाचं नाव घेऊन तुम्हाला पैसे स्वतः कमवायचे आहेत.
हं.
म्हणजे स्पिरिच्युअलिझम बरोबर प्रोफेशनलिझम सुद्धा महत्वाचं आहे.
हां, कसं बोललात? महत्वाचं आहे. खरं बोललात.
हा, आणि मग त्याच्यानुसार मग त्यांनी म्हणजे तिथं आता तुम्ही बघितला तर ताई तुम्ही मालवणला गेला तर त्या मंदिराला भेट द्या नक्की.
अगदी. नक्की, नक्की, नक्की.
आणि सेवेकरांना सुद्धा सांगेन, खूप सुंदर मंदिर आहे ते.
मालवणला तर मी तुमच्यासाठीच जाणार आहे. कारण बरेच तुमचे अनुभव तिथले आहेत ना ताई.
हो हो हो. आणि आणि ताई, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं ते मंदिर आहे खूप असं निसर्ग रम्य ठिकाणी आहे.
<chuckles> हं.
आणि दुसरी गोष्ट एकदा हा तर एकदा त्यावेळे 2012 नाही 19-20 सालची गोष्ट आहे, नाही सॉरी 22 सालची गोष्ट आहे.
हां, हां. हं. हां. हं, हं, हं.
तर त्या काळामध्ये तुम्हाला माहित आहे की एक परीक्षा घेण्यासाठी मला
हं.
हे
हं.
वेगवेगळ्या कोकणामध्ये सगळीकडे फिरायला लागायचं.
हां.
त्यासाठी कॉम्प्युटर आर्किटेक्चर अँड नेटवर्किंग विषयाची परीक्षा घेण्यासाठी ऑर्डर आलेली मला.
हं. हं.
जवळजवळ 110 विद्यार्थी आहे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मालवण इथं.
ओह!
आणि तर ताई पावसाचे दिवस होते त्यावेळी.
हं, हं, हं.
तर साधारण जूनच्या याच्या दरम्यान एक्सटर्नल परीक्षा.
हां.
आणि ताई मी डायरेक्ट सांगलीवरून तिथं गेले तर इतकं मध्ये आधे इतका धोधो पाऊस पडले होतं, मला जेवायला काय मिळालं नाही.
हां, हां.
आणि कॉलेजमध्ये मग मी विचार केला की आता तिथं गेलेले आहे तर हे गणपतीचं दर्शन घ्यावं म्हणून.
हं.
मग डायरेक्ट मी साधारण सांगलीवरून 6:30-7 ला निघालेले होते.
हां, हां, हां. हां.
मालवणला पोचले 1:30 वाजता, 1-1:30 वाजता, 2 वाजता.
हां, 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 हां.
आणि ताई इतका धोधो पाऊस कोकणातला.
हां.
आणि तिथं गणपतीच्या ठिकाणी गेले तर तिथं इतकी पोटात कावळे.
हं.
मी, माझे पती आणि ड्रायव्हर होतो.
आहे.
आणि त्यांच्या साईडला त्यांनी खानावळ सुरू केलेली आहे, म्हणजे अल्पोपहार.
अच्छा, हां.
तर तिथं गेले पोटामध्ये आणि अशा वेळी पावसाळ्याच्या वेळी कुठलंही हे रेस्टॉरंट वगैरे उघडं नव्हतं तिथं.
हां. नसतं हो आणि सरकारकडनंच आपलं हे साधारण असतं ना.
मग तिथं हो, हो. आणि ताई मग तिथं ते भटजी राहणारे होते, त्यांना अक्षरशः रिक्वेस्ट केला.
की हं. हं.
मी म्हटलं इथं मला बरं मला परीक्षेसाठी आले आणि इतकं भूक लागली आहे, म्हटलं मला परीक्षा घ्यायची, आम्हाला काहीतरी करून वाढा म्हटलं इथं. ते म्हणाले की आता सुट्टी आहे आम्हाला, आम्ही आता काय म्हणजे रेस्टॉरंटमध्ये नाही.
हां, हां.
पण त्यांना इतकं स्पेशल रिक्वेस्ट केली की मला वाढाच म्हटलं तुम्ही काहीतरी करून. मग त्यांनी सांगितलं की त्यांच्या ज्या मिसेस होत्या त्या म्हणाल्या की तुम्हाला घावण, घावण म्हणजे माहित आहे ना, आंबोळी टाईप.
हं. हं. मग घावण माहिती आहे तांदळाच्या. हो, हो.
आता घावण आणि तुम्हाला हरभऱ्याच्या याची भाजी कोकणी पद्धतीची करून देईन ताई.
हां.
इतकं छान वाटलं मला.
<chuckles>
म्हटलं देवा गणपतीचे आभार मानले, म्हटलं देवा मला पोटाला.
हं.
मग ते घावण त्यांनी केले. मी 4 ताई मी कधी 2 घावण्याच्या वरती न खाल्ला नाही, मी 5 घावण खाल्ले.
हं. <chuckles> बापरे!
आणि <laughs> माझ्या मिस्टरांनी ड्रायव्हरनी सगळे ते घावण आणि ती याची हरभऱ्याची हे खाल्ली आणि ताई इतकं सुंदर वाटलं मला ते म्हणजे.
हं. हां. हो आणि ना कोकणातल्या लोकांचे खूपच छान घावण प्रकार जो आहे ना मला पण खूप आवडतो आणि आम्ही पण जरा कोकणातच वाढलोय आणि त्यांची ना ती काळ्या वाटाण्याची उसळ पण छान असते.
हो, काळ्या वाटाण्याची उसळ. पण ताई कसं आहे, त्यांनी त्यावेळी वाटाणे भिजत घातले नव्हते ना.
हां.
त्यांनी दिलं मला तेच महत्वाचं आहे ना ताई.
हां, हां. हो, खरं आहे.
आणि कसं 2 नंतर म्हणजे काय वेळोवेळ हे नाही मिळालं जेवायला की चक्कर यायला सुरुवात होते ना हो.
हां. अगदी, अगदी, अगदी.
मग त्यांना मी गणपतीचं येता येता गणपतीचे आभार मानले. मी कधीही मालवणला गेले ताई, तरी त्या ज्योती भास्कर साळगावकर गणेश मंदिराला मी जाऊन येते ताई नेहमी.
हां. हां. हां, हां. हो ना.
मी सेवेकरांनाही सांगेन की तुम्ही त्या गणपतीचे दर्शन घ्या, खूप सुंदर आहे मंदिर. आणि ताई तुमच्यासाठी आम्ही हा अनुभव आणलेला आहे.
हो ना. खूप छान ताई, खूप धन्यवाद. <chuckles> नाही हं.
चालेल. आणि तुम्हाला फोटो पाठवले ते ज्यावेळी व्हिडिओ तुम्ही हे कराल त्याच्याबरोबर घ्या.
बरं, बरं. हां. हो, हो. हं.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.